नमस्कार, शासन GR YouTube channel सरांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात पुढे ब्रेकिंग न्यूज म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी खुशखबर. सरकारी कर्मचाऱ्यांना जानेवारी 2025चा महागाई भत्ता 56%. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. त्याला सुरू करूया. केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकासाठी आनंदाची बातमी आहे. सरकार लवकरच त्यांच्या महागाई भत्त्यात वाढ करू शकते. ही वाढ 1 जानेवारी 2025 पासून लागू होणार आहे. यामुळे लाखो सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकाचे वेतन आणि पेन्शनमध्ये वाढ होणार आहे. सध्या महागाई भत्ता 53% असला तरी जानेवारी 2025 पासून तो 56% पर्यंत वाढण्याची शक्यता आहे. महागाई भत्ता वाढ किती असेल याची अपडेट जारी केली जाणार आहे. जुलै 24 ते नोव्हेंबर 24 पर्यंतची AICPIची आकडेवारी जाहीर करण्यात आली आहे आणि आम्ही आता फक्त डिसेंबरच्या आकड्याची वाट पाहत आहोत. तर सर्वात महत्त्वाचे म्हणजे महागाई भत्ता किती वाढू शकतो. महागाई भत्त्याची गणना AICPIN डेटावर आधारित आहे. जून 24मध्ये सरकारने महागाई भत्ता 50%वरून 53%वर नेला. आता नवीन AICPINच्या आकडेवारीनुसार जानेवारी 25मध्ये महागाई भत्त्यात आणखी 3% वाढ होण्याची शक्यता आहे. म्हणजेच 1 जानेवारी 25 पासून महागाई भत्ता 56% पर्यंत पोहोचू शकतो. महागाई दर आणि महागाईमुळे सरकारला दर 6 महिन्यांनी केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकाच्या महागाई भत्त्यात सुधारणा करावी लागते. पुढील दुरुस्ती 1 जानेवारी 2025 पासून लागू होणार आहे. मार्च 2025 पर्यंत सरकार त्याला मंजुरी देऊ शकते. महागाई भत्त्यात वाढ झाल्याने पगार किती वाढणार? महागाई भत्ता 3% वाढ झाल्यास त्याचा थेट परिणाम कर्मचाऱ्यांच्या वेतनावर होणार आहे. हे आपण एका उदाहरणाद्वारे समजून घेऊया. याचा परिणाम पेन्शनधारकाच्या पेन्शनवरही होणार आहे. त्यांच्या पेन्शनमध्ये तेवढ्याच रकमेत वाढ होणार आहे. मार्च 2025 पर्यंत सरकारकडून याबाबत अधिकृत घोषणा केली जाऊ शकते. तोपर्यंत केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना AICPINच्या आकडेवारीवर लक्ष ठेवावे लागणार आहे. जानेवारी 25 पासून महागाई भत्त्यात 56% वाढ होण्याची शक्यता आहे. वाढीव महागाई भत्त्यात कर्मचारी आणि पेन्शनधारकाचे एकूण वेतन आणि पेन्शनमध्ये थेट भर पडणार आहे. सरकारने जानेवारी 25 पासून महागाई भत्ता 56% पर्यंत वाढवण्याचा निर्णय घेतल्यास कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मोठा दिलासा मिळणार आहे. वेतनवाढीचा थेट परिणाम त्याच्या मासिक उत्पन्नावर होणार असून खर्चाचे व्यवस्थापन करणे सोपे होणार आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी जानेवारी 25 महागाई भत्ता संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन GR YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.